तुमचं स्वागत आहे एका अशा प्रवासात जिथे इनोव्हेशनला संधी मिळते. गेल्या अठ्ठावीस वर्षांपासून जी टेक जैन एक्स एज्युकेशन ने विद्यार्थ्यांना व्यावहारिक कौशल्य आणि उद्योग संबंधित ज्ञानाने सक्षम केलंय. चारशेहून अधिक कोर्सेस, तीस पेक्षा जास्त आंतरराष्ट्रीय प्रमाणपत्र आणि नोकरीच्या सहाय्यासह आमच्याकडे I T, digital marketing, animation and graphics असे असंख्य courses, data science with A I, data visualization and analysis यामध्ये प्रावीण्य मिळवा. आमचा full stack web development program किंवा आमचं अकाउंट अँड टॅक्सेशन ट्रेनिंग करा आणि राहा कॉम्पिटिशनच्या एक पाऊल पुढे. Join our legacy of excellence. We make you future ready.
परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने आणि महाराजांच्या कृपा आशीर्वादाने आपण अकलापूर येथे एकदिवसीय द गुरुचरित्र पारायण करत आहोत. त्या पारायणासाठी बाहेरून जास्तीत जास्त लोकांनी उपस्थित राहावं आणि जास्तीत जास्त संख्येने गुरुचरित्र करावं यासाठी सर्वांना आव्हान करत आहोत आम्ही. आणि अकलापूर या देवस्थानचं अधिक महिमा वाढावा, अधिक ऊर्जा मिळावी यासाठी गुरुमाऊलीने आपल्याला आशीर्वाद दिलेत. ते आशीर्वाद सगळे व्यवस्थित पार पडणारच आहे गुरुचरित्रासाठी. पण आपण सगळ्या सर्व लोकांनी, सर्व भाविकांनी, सेवेकरांनी जास्तीत जास्त सेवेकरांनी उपस्थित राहिलात तर आपलं गाव, आपलं नाव मोठं होईल. यासाठी आपण जास्तीत जास्त सेवकांनी उपस्थित राहावं ही सगळ्यांना नम्र विनंती. श्री स्वामी समर्थ.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्यांच्या न्याय हक्कासाठी.